मग नाही तर काय?
बरोबर पाहू.
येईन येईन कोणतरी येईन. पाय पाय पाय. आणि पेन आणि ते दे माझ्याकडे डायरी.
हा देतो लगेच.
हा, आणि साहेब म्हणावले
पैसे किती घ्यायचे
वीस हजार.
त्याच्या खाली नाही घ्यायचे का?
अजिबात नाही, नाही नाही, सगळं वीस हजार आहे का नाही?
एक रुपया नाही ना? बर बर.
आणि ती म्हणली का वीस हजार साहेबाला द्यायचे ना, ती म्हणली कबूल झाली का, मी लगेच म्हणा येस, लगेच पैसे जास्त करायचे.
हा हा येस म्हणल्यावर पैसे द्यायचे. हा.
ला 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 यावडी हो.
अय, अय, अय. अय, मूर्खा,
बावळटा, तुला अक्कल आहे काही? रस्त्यावर झोपतो का रे?
अरे हा रस्ता आहे, रस्त्यावर झोपत असते का?
हा?
तो बाप म्हणला का रस्ता आहे?
रस्ता नाही का?
हे याला सडक मारत्यात.
मग याला पक्का गार काय काय? <laughs> भाऊ इकडे इकडे,
एक नंबर
अरे भाऊ,
तू आज मोकळा आहे का?
हे मी कधी मोकळा राहतो का?
मग
रिकामा आहे.
चांगलाच गार काय याला, मोकळा नाही ना, रिकामा आहे का?
हा, रिकामा आहे.
बरं ठीक आहे, कामाला येतो का?
तू नेतो का?
मी नेतो.
मी येतो.
चाल मग.
जाय मग.
ए मूर्खा, अरे कामाला येतो का?
ए भाऊ, तू नेतो का?
मी नेतो ना.
मी येतो ना.
चाल मग.
जाय ना मग. हे समोर रस्ता आहे.
ए ध्यानावर आहे का तुला? आडवा त्याला काही पैसे ठेवतो का नाही? फुकट येईल का तो?
हा पैसे
होय?
मग एक काम करू साहेब, याला आपण तीनशे रुपये देऊन टाकू.
काय चालेल चालेल काय?
काय त्या बापाची ठेव आहे का? अरे अरे बाय, माणूस शेतामध्ये गेलं तर दिवसभर पाचशे रुपये घेऊन येतोय.
अरे मग ती बाई माणूस आठ घंटे काम करती,
आणि मला
अरे एकच घंटा.
एकच घंटा,
अरे जर तो एकच घंटा, पण एक घंट्यामुळं, अरे एक घंट्यामुळं मला दिवस घालवायचा आहे ना.
नुसता घंटा. मग घेतो किती?
तीनशे रुपये घेणार नाही. तुम्हाला एक दोघांना खातोय पुढे पटले तर देता आले तर द्या, नाही तर देऊ नका.
हा किती लागतील तुला?
एकच सांगा ना. ये बाई, हे एक, हे दीड, अडीच, पावणे दोन, सव्वा रुपये. ये बाई भाऊ, शंभर शंभरच्या तीन नोटा घेईल बा. पटलं तर पा. हा, नाही तर मग जाऊ.
अरे याला लय प्युअर जर का याला एका आगोरा बघत पाहावा लागेल. आपलं काम करून घे, जाऊ दे मोठी. शंभर शंभरच्या
तीन नोटा.
दिल्या दिल्या.
आणि भाऊ काम काय आहे?
टेप धरायचा.
टेप आमच्याकडे टेप नाही बा, मोठा डीजे आहे.
हा मग का तुझ्या इथे लग्न काढायचंय का?
कोणता ते येत आहे.
रस्ता माझा रस्ता.
हा रस्ता करते. काय?
पुढं वय रोडच्या कामाला जायचंय.
ए, हे काय
तुला काय करायचंय?
हे काय आधी हे काय आधी काय
रोडच्या कामाला जायचंय.
अरे चेहरे बदलाव लागतील.
मग याची काय गरज आहे?
मग
हे कातडं काढलं तर बदलून जाईल
काय बोकड्या सोलायचंय का?
नाही का?
हाय बरं?
हा
याला काय एवढी अक्कल आहे? बावड्या,
हा
अरे याच्यात मीठ कमी आहे रे.
मिठाला गावाचं पिठी किती आराम खोरा.
एकदा टेप टाकला, आकडा किती आला एवढं सांगायचं फक्त.
हा बर चालेल ना.
हा, डायरेक्ट मोजत रस्त्यावर जायचंय दोन तीन किलोमीटर.
काय
नाही पण आपलं नाही पण आपलं बोलणं की बाई ओळखील ना.
इकडे. हा,
पण आता काय खबर तिला काय करायचं?
तुला काय करायचं? मी आहे ना, तुला काय समजत? मी आहे ना. धरा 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 धरा, ते धरा ना. करू का सुरुवात?
हा लगेच.
हा शिव शिव
क्या रे, क्या क्या बात करी, क्या बात, क्या क्या
अरे इंग्रजी बोलतो इंग्रजी.
हा
ये
ही होती का?
आणि मग
आम्हाला वाटलं उन्हा झटका आला काय.
पकडो पकडो.
उन्हाच्या जाटक्याला इकडे जावं लागेल.
साहेब
कितना कितना
इधर बघू किती आहे.
हा
नदी धरने को जागा है खाली. ए, मासे मासे धरने को जागा है का?
ए हराम खोरा, तुला अक्कल आहे का काही? माशी झाली जागा की
चलो
ते रात्री मासे खाले तिथं आठवण आली.
सातशे मीटर,
सातशे मीटर. शाबाश शाबाश.
साडे दोनशे मीटर,
साडे अरे क्या लंबा ना लंबा, खाली खाली.
मग साडे एकशे,
हाँ, अरे किधर क्या बोलिया?
सातशे
सातशे. और तू किधर गया?
साडे दोनशे,
ए खाली आया.
हो साडे एक हजार किलोमीटर.
नऊशे मीटर.
नऊशे मीटर. शाबाश शाबाश.
साहेबा सामने ऐसा खड़ा अक्कल है का भरमिष्ट है का है भरमिष्ट है लंबा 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 जाओ जाओ लंबा जाओ लंबा जाओ ऐसा शाबाश। क्या रे क्या
ते फोड्या.
अरे हरामखोर ते फड़िया.
इसने मेरा खबर फोड़ा.
अरे थोबाड फोड्या पण मेरा झटका मशाना है क्या? पकड़ो पकड़ो
पकडो पकडो पकडो.
अहो, काय करता काय करता इथं? तुम्ही काय येडे बिडे आहे का?
काय?
काय आलं?
हे रोड नाहीये, इथं माझं घर आहे, इथं माझी शेतीवाडी आहे, इथं माझ्या बैल बिल बांधलेले आहे. आणि हे काय करू राहिले तुम्ही?
हे सगळं पडणार आहे.
ही सरकारी मोजणी आहे. इथं सगळं हे पडणार, सगळं पडणार.
ते पडणार ते सरकारचे लोक असतेतच ना, म्हणजे ते रस्ता बिस्ता पाडते घरावरून.
होय होय, सगळं पडणार.
आणि हे कोणी हुकूम दिला तुम्हाला?
आमच्या साहेबांनी.
ही ही खा फुटे बाबाच्या थान बाबा यार ये खाता फोड़ क्या क्या बोले मादी मादी क्या बोले
माझी नाही, बाई.
भाई भाई है छाड़ दे ये तो फाइट पड़ जाएगा ये तो फू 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 फी की की हो ए छाड़ ए गेले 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 फाड़ो फाड़ो अरे मारो ना मारो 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 मारो.
हा. सातशे मीटर, नऊशे मीटर.
क्या रे भरमिष्टा क्या मेरा सामने ऐसा खड़ा खड़ा करेगा भरमिष्टा.
भाऊ नेमकं टेप धराय बोलवलंय का माझं उद्घाटन करत?
काय? अरे मग तुला अक्कल आहे का?
हा
का तुला सवय आहे ती?
थांब जरा, दम धर साहेब. नाही एक बार तुमचं होऊनच जाऊ दे या. थांब, तुला साहेब पाहतो तुला काय पाहतो
असं नका करू. ऐका माझं तुम्हाला
काय
काय
मी काय म्हणते, ऐका ना, इकडे जवळ या, जवळ या.
काय?
साहेब ऐकतात, ऐका ना, तुम्हाला थोडे पैसे देते ना, पैसे पैसे पैसे.
पैसे पैसे घ्यायला आमचे साहेब काय भाड खावी का?
साहेबाला असं बोलता का? बया, कुणी असं बोलता का साहेबाला?
तसं नाही, तो म्हणून राहिला साहेब का भाड्याच्या गाडीत आले का? स्वतःची कुठची गाडी स्वतःची त्यांची?
हा हा का म्हणलं तर साहेबाला का कुणी असं बोलत का?
नाही नाही, स्वतःची गाडी स्वतःची.
पैसे पैसे तुम्हाला मी दहा हजार रुपये देते, दहा हजार, दहा हजार.
किती? दहा हजार. मग जरा
नो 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 फाड़ो फाड़ो मारो मारो मारो.
आठशे मीटर,
शाबाश शाबाश शाबाश.
नऊशे मीटर,
ऐसा ऐसा शाबाश शाबाश ऐसा.
एक कोड्या,
इसने मेरा नाकड फोड्या, नाकड फोड्या म्हणून
क्या ते फोड्या नाकार फोड्या, ते फोड्या म्हणून नाकार फोड्या. पकडो.
अरे सातशे मीटर.
अहो का म्हणून असं करताय? ऐका, अहो, मी लय खरंच गरीब आहे अहो, शपथ मी लय गरीब आहे.
हा,
मग
आम्हाला बाकीचं माहित नाही. आमच्या साहेबांनी हुकूम दिलाय, इथून रस्ता जाणार म्हणजे जाणार.
आणि पडणार म्हणजे पडणार.
बरं आता एक बोलते तुम्हाला शेवट,
हा
काय बोलता?
आणि आता मला पण लय राग आलाय बरं का. हा मी एक तर गरीब आहे. आता तुम्हाला आहे ना मी वाढून पैसे देते, वाढून.
वाढून?
हा
अरे वाढून पैसे लांब साहेब काय बाहेर खावे का?
ते फोडून टाक.
वाढून पैसे देते मी तुम्हाला आहे ना अख्खे वीस हजार रुपये देते, वीस हजार.
किती? वीस हजार रुपये.
हा आणि तुम्हाला एक सांगते शेवट, पटले तर घ्या, नाही तर ते घर जमीन जुमला बंगला काय असेल ते तुम्हाला आणि तुमच्या सर तुम्हाला आणि तुम्हाला तुमच्या काय साहेबांना इंग्लिश बोलता येतं ना, मला पण तसं इंग्लिश बोलता येतं.
इंग्लिश काय?
You understand?
You understand. भाऊ इकडं बाबा तापेले, तिकडं बाई तापेली, मार खायला आपण दोघं चोरले.
आता लय अवघड काम झालं.
एक ती बाई लई डेंजर शब्द मारून देऊ, तो फक्त साहेबाला सांग.
थांब दोन मिनिटं सांगतो तुम्ही.
साहेब
एक ओ अण्णा,
क्या?
ती बाई म्हणली तुम्हाला घेता आहे ते वीस हजार रुपये घ्या, नाही ते हे खानावळ तुम्हाला, जागा तुम्हाला, सगळं तुम्हालाच.
हाँ ऐसा ऐसा शाबाश शाबाश.
आणि एक शब्द लय भारी बोलली हो, इंग्लिश मला एवढं कळत नाही पण थोडंफार कळत.
क्या ऐसा ऐसा है
पण साहेबाला विचारा म्हणे अंडरपॅन्ट मधले बटर भिजून खात्या का?
मेरा नहीं, तुम तुम खाओ तुम खाओ.
हा मला उपवास आहे.
उधर उधर वीस हजार उधर.
हा बोलो बाई ना.
आया.
ये जाओ, हे पैसा जाओ
ऐसा शाबास.
ये चाला. ए
उधर उधर.
पुढे.
इकडे पुढे अ बाई पुढे.
हा.
न्या न्या
काय
काय
न्या न्या.
नाव सांग नाव.
नाव? अच्छा, माझं नाव नंदा.
हा ऐसा शाबास लंडा.
हे नाही का तुम्ही साहेब असले मग काय पण बोलतात का? बाय माणूस कळतं का नाही तुम्हाला?
क्या क्या बोले?
नंदा.
अरे ठीक है ऐसा.
परत सांगा सांगा.
नंदा.
अरे मग ठीक है ना, ऐसा लंडा
हा. आ, हे काय साहेब करते हो? काय पण बोलता का तुम्हाला बाय माणूस कळतं का नाही?
खाली खाली.
अरे न नराचा खाली असतो.
ऐसा ऐसा शाबास. सही सही सही.
काय सही नाही येत नाही.
सही करा सही सही नाही काय बाय सांग सही मग
हा.
ए क्या? नो नो नो, ऐसा मेरा करता.
तुमचे करा साहेब.
चले चले.
अरे काय टेबल आहे का तो?
पोटात काय करता का माझ्या?
अरे कागदाशी पेन घुशा वाक्य काटे काटे.
अरे बघ काय ते का टेबल आहे का तो?
मग अरे तुझ्या आईच्या बघुल्यात वांग शिजवलं ते कधी बारा बैल चार पाच आंबे झाड करोडो पैसा बँकेत आणि शिवाय दोघी सात का बाय
बया, अयो, आणि तुम्ही वेगळंच आहे त्याला अजून घालून. ओ नाही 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 ओ नाही नाही मला माफ करा.
ताडी करे काय ताडी आहे का?
नाही चुकलं मला. ओ नाही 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 ओ नाही ओ नाही नाही नाही.
हा ते पेटून का बा
ओ, नाही, काय असं करू? मी लय गरीब आहे.
हा
अरे तिचा का पाहिजे पेटाव.
मी लय गरीब आहे. मी अक्षरशः अन्न खाऊन दिवस काढते ना हो.
आणि हे आमचे काय गु खाऊन दिवस काय ते काय हा
ओय! आम्ही आणलं खातोय.
नाही हो नाही, मला माफ करा, माफ करा, माफ करा.
पेटव तू का पेटव.
ओ नाही हो, माफ करा. हो चुकलं, हो माझं चुकलं.
तुला नसेल माफ तर मामा
हो नाही नाही माफ करा.
आम्हाला फसवला असेल कोणाला फसवली नाही ना?
अजिबात नाही. नाही.
आता इकडून पुढं
बारा बैल चार पाच नाही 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 नाही.
पेटी इकडे ये. पेटी इकडे ये.
मग एक काम कर, माझ्या कडून चांगलं एक गाणं म्हण.
हा.
अयो, अय, पडून माझ्यावरून म्हण का पडून.
हा चांगलं मस्त म्हण बर का. ए भाई ग.
जांभूळ आणि पंचकृ.